रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
जत, जिल्हा सांगली येथे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार विलासराव जगताप यांच्या गटाची झाली बैठक संपन्न. जत येथे माजी आमदार विलासराव जगताप यांच्या गटाची बैठक संपन्न झाली. यावेळी सांगली लोकसभा निवडणुकीसाठी उभे असलेले अपक्ष उमेदवार यांच्या प्रचारार्थ ही बैठक घेण्यात आली. या बैठकीस कवठेमहांकाळचे माजी मंत्री अजितराव घोरपडे, जत तालुक्याचे माजी आमदार विलासराव जगताप, लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी या बैठकीस उपस्थित होते.
काळ असा होता की विशालदादाचे नातू म्हणजे वसंतदादा पाटील, सगळ्या महाराष्ट्राची तिकीटं त्यांच्या खिशात होती आणि त्याच नातवाला आज तिकिटासाठी मुंबई, दिल्ली, नागपूर हेलपाटे घालावं लागते. हे अतिशय दुःखद घटना आहे. म्हणजे काँग्रेस पक्षात चालले काय, कुणाचं ऐकून तुम्ही करताय? आणि ह्या सगळ्याचा कळीचा नारद कोण आहे तुम्हाला माहीत आहे. ही सगळी जी खेळी केली ती जयंत पाटलांनी केलेली आहे.
घोरपडे सरकारने ते जरा दाबून बोलले तिथं, पण मी उघड सांगतो तुम्हाला, या कळीचा खलनायक जो आहे तो जयंत पाटील आहे. आणि मला सांगा, ह्या जिल्ह्यामध्ये दोन पक्ष प्रमुख आहे, तिसरा बीजेपी आहे. एक राष्ट्रवादी आहे, एक काँग्रेस आहे. राष्ट्रवादी आज स्वतःला तिकीट मागत नाही, काँग्रेसवाले मागत होते, त्यांना गच्चू दिला गेला. या सगळ्या खेळी संजय राऊताच्या थ्रू जयंत पाटलांनी केलेले आहे. त्यामुळं संजय राऊत आले, घोरपडे सरकारला भेटले, मलाही भेटले. आम्ही त्यांना काय सांगायचे सांगितलं. त्यांना सांगितलं, तुमचा जो पक्ष आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा, एकही ग्रामपंचायत सदस्य नाही, एक सदस्य इथं नाही, गावात कुठली शाखा नाही, तुम्ही त्यांना तिकीट देऊ नका, तो येणार नाही चंद्रहार पाटील. हे स्पष्टपणे घोरपडे सरकारने आम्ही सांगितले त्यांना. मग त्याला संजय राऊत आम्हाला म्हणजे पर्याय काय तुमच्यापुढं? आम्ही म्हणलं पर्याय एकच आहे, म्हणलं संजय काकाला जर पाडायचं असेल तर विशालदादा पाटील हा एकमेव पर्याय आहे, हे आम्ही त्या त्यावेळेस सांगितलं. परंतु ऐकून घ्या, ते काय ऐकले नाही, ताटासला पेटले. आणि एक मोठी ज्याला राजकीय कुरघोडी म्हणतो आपण किंवा एखादा राजकीय वाईट विचार ज्याला म्हणतो आपण, वसंतदादाचं घराणं राजकारणामधनं संपायचाच घाट ह्या जिल्ह्यातल्या नेतृत्वाने घेतले, राष्ट्रवादीच्या नेतृत्वाने घेतले, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पर्यायी नेतृत्व म्हणून वसंतदादा घराणं जेवण ठेवायचं लक्षात ठेवा. राजकारणामध्ये एखाद्याची कायमची हत्या करणं आणि दादा घराणं संपवणं हे खरोखर निंदाजनक आहे आणि कुठल्याही नेत्याला हे शोभत नाही. राजकारणामध्ये गट असतात, पूर्वी बापू दादा गट होते, चालत होते, पण असं दोघंही कधी कोणाचा गट संपवण्याचा कधी प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे आत्ताची जी पिढी आहे यांची, ही पिढी मात्र राजकारणाचे एवढं घाणेरडं राजकारण करायला लागले की हे एखाद्या पिढीचं राजकारण संपवायचं असलं हे राजकारण करायला लागलेत. म्हणताना आम्ही सगळा विचार करून आमचा दुष्काळी फोरम आहे, त्या सरकार आहे, मी आणखीन काही लोक आहेत त्यांची नावं घेत नाहीत, कारण त्यांना काही गोष्टी पक्षाच्या अडचणीत येतात, त्यामुळे तेही आपल्याबरोबर आहेत. आम्ही पहिल्यांदा विचार करून विशालदादा पाटलाला आपण मदत केली आणि त्यांचं नाव पुकारलं. आता दुसरी गोष्ट आहे, संजय काका पाटील आला इथं मान हलवण्यापलीकडं आपल्याला काय बोलायचं तुम्ही सांगा, आणि ते मान इकडं तिकडं करते, होय का नाही हे नक्की आम्हालाही कळत नाही. काय होय म्हणतोय का नाही म्हणतोय काही करत नाही. आणि सांगतोय टेंभू ताकारी म्हैसाळ मी आणली. अरे 40 वर्षे झाले बाबा त्या योजनेला, कधी तू डुकून कधी बघितलंयस का तिकडं? आणि आमची म्हैसाळ विस्तारित योजना जी 48 गावची, त्या 48 गावासाठी आम्ही पहिल्यांदा इथे बैठक घेतली सर्वपक्षीय, त्याच्यानंतर उपोषण केलं, त्याच्यानंतर रस्ता रोको केलं आणि शासनाला आम्ही तंबी दिली की जर तुम्ही म्हैसाळ विस्तारित योजना जर मंजूर नाही केली तर आम्ही बहिष्कार टाकू. या तिन्ही बैठकीला होता संजय काका पाटील, मान हलवल्या पक्ष यानं काही केले नाही, त्यामुळे त्याच्यावर आता विश्वास ठेवण्याची गरज नाही. लोकसभेत मगाशी कोणतरी बोललो, मी ऐकत होतो, लोकसभेत कधी बोललोय का ते माणूस? कधीच बोलले नाही, बरोबर आहे. आमचं त्याला हिंदी येत नाही, मराठी चांगली येते नाही मला माहिती नाही, तिथं इंग्लिश आणि हिंदी बोलावं लागते. या माणसाला काहीच येत नाही ना. 10 वर्षात लोकसभेमध्ये काही आवाज उठवले नाही. आपलं रांजणीचं ड्रायपोर्ट होतं, मंजूर झालेलं ड्रायपोर्ट त्याला करता नाही. शेतकऱ्याचे फळं वगैरे तिथं गेले असते. कवळापूरचं विमानतळाचा पत्ता नाही तिथं. आणि म्हैसाळ विस्तार योजनेबद्दल त्यांनी काही अभद्र शब्द काढत नाही. आता पंढरपूर ते विजापूरची रेल्वे लाईनचा सर्वे होऊन 10 वर्षे झालं आणि यांच्या 10 वर्षामध्ये तुम्ही काय केलं इथं? तुमच्याकडं सांगण्यासारखं काही नाही. केले काय माहिती आहे का? 5 वर्षात 29 कोटी रुपये त्यांनी इस्टेट मिळवली जादा. कुठं आले हो पैसे इथं? 5 वर्षात 29 कोटी. ह्या अलीकडच्या आधीच्या 5 वर्षात किती मिळाले याचा काय आकडा आला आम्हाला माहिती नाही. म्हणजे वर्षाला साधारणतः 6 कोटी रुपये यांनी नफा मिळवला. काय यांचं शेतीचं उत्पन्न आहे? काय यांचं उत्पन्न 6 कोटी वर्षाला मिळवलं इतपत? आपण बरेच इथे शेतकरी सगळे आहे. म्हणजे लोकांच्या मुंड्या मोडून, लोकांच्या मगाशी सातबारा तुम्हाला अर्थ कळला नाही त्याचा, लोकांच्या जमिनी लाटणं, लोकांना दम देणं आणि इस्टेट गोळा करणं याच्याशिवाय संजय काकांनी काही केले नाही. आणि म्हणून त्यांनी 5 वर्षात 29 कोटी रुपयाची ज्यादा इस्टेट जमा केली, हे पेपरला आलेले आहे. आणि त्यामुळे अशा माणसाला आपण काय करायचं हे ठरवण्यासाठी ही आपली बैठक आहे. आणि आमचं मत असं आहे की ह्या माणसाला आता रस्ता दाखवणं चांगलं आहे. शेतकरी आपण सगळे शेतकरी म्हणतोय, आपल्याला एक माहिती आहे की नाही, आपल्या दावणीला मान हलवणारं जनावर आपण कधी बांधत नसतो, हे बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे इथं. मग आता हे मान हलवणारं जे प्राणी आहे त्याला काय केलं पाहिजे हे तुम्ही ठरवायचं इथं. आम्ही म्हणतो हे पार्सल आले आता चुकून, आता 10 वर्ष आपण वाईट अनुभव घेत आहे, या भविष्यकाळामध्ये याचा वाईट अनुभव घ्यायची आपली इच्छा नाही. आपल्याला एक चांगलं उमदं नेतृत्व या ठिकाणी आणायचं आहे. भाजप सरकार काय म्हणते आज? अब की बार काय? मोदी सरकार. आणि मोदीच्या बापाची सीट आहे काय ती? लोकसभा म्हणजे सार्वभौम सभा आहे, सगळ्याची सभा आहे. आणि मोदीपेक्षा भाजप त्यांच्या भाषेत सांगतो मला, माणसाला नेहमी सरकार व्यक्ती महत्वाची नाही तर त्याच्या मागची पक्षाची ताकद महत्वाची असते. काय म्हणायला पाहिजे त्यांनी? अब की बार भाजप सरकार म्हणायला पाहिजे. म्हणजे काय? आज की बार मोदी सरकार. म्हणजे आपल्या देशाच्या प्रधानमंत्र्याला इतका अहमपणा आहे की मी सांगेल तेच, मी सांगेल तेच पूर्व विषय असं म्हणणारे मोदी सरकार असल्यामुळं काय केलं मी, एक राम मंदिर बांधलं. राम मंदिर बांधलं, कौतुक किती झालं त्याचं, बरोबर सगळे इव्हेंट सगळे राम मंदिरवर झाले. आणि राम मंदिरची पूजा करताना कोण तिथं ह्यो पट्ट्यावर मोदी एक, बाजूला मोहन भागवत एक, दोनच माणसं. ठीक आहे, आम्हाला त्याच्याबद्दल काय म्हणायचं आहे. ज्या महिलाचं तुम्ही कौतुक करताय त्याच्या आधी एक सांगतो मला, लोकसभेची पूजा झाली म्हणजे नवीन लोकसभा उद्घाटन झालं त्यावेळेला तिथे यज्ञ वगैरे केले. दोन्ही कार्यक्रमाच्या वेळेला या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आहेत, लक्षात ठेवा. मोदी प्रत्येक भाषणात सांगते की आम्ही महिलाचा सन्मान करतो आणि दोन्ही वेळेला एकदा लोकसभेच्या उद्घाटनाच्या वेळेला आणि त्याच्यानंतर राम मंदिरच्या सोहळ्याच्या वेळेला द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती या दोन्ही ठिकाणी गैरहजर आहेत. काय त्या मागासवर्गीय आहेत म्हणून गैरहजर आहेत का? काय उत्तर यांच्याकडं? आणि बोलताना लोकसभेत बोलते की आम्ही महिलाचा सन्मान करतो आणि त्याच्यावर यांची आज सभा चालू आहे. काय सन्मान करता तुम्ही? ज्या देशाच्या पहिला नागरिक द्रौपदी मुर्मू आहेत त्यांना सुद्धा तुम्ही बोलवत आहे, याच्या मागं तुमची मानसिकता काय हे सगळ्या देशाला आता माहीत झालेलं आहे. त्यामुळे आपण जे करायला लागलाय हे अजिबात आम्हाला मान्य नाही. मग ते GST वगैरे बाकी सरकारने अनेक गोष्टी बोलले तुम्हाला. हा देश हुकुमशाहीकडे चालला एवढं लक्षात ठेवा. केजरीवाल, दिल्लीचा मुख्यमंत्री केजरीवाल, झारखंडचा मुख्यमंत्री सोरेन आणि आपल्या देशातले आपल्या महाराष्ट्रातले अनेक मंत्री हे सगळे जेलचा रस्ता दाखवले. आम्ही मगाशी नेते त्याला पण ईडीची नोटीस आहे, लक्षात ठेवा. ह्या सगळ्याला ईडीची नोटीस, सीबीआयची नोटीस असं दाखवून लोकांना भीती दाखवायची आणि आपल्या पक्षामध्ये घ्यायचं आणि पक्षाच्या पक्षच फोडायचं, असा उद्योग ह्या केंद्र सरकारने चालवला आहे. ही हुकुमशाहीची लक्षणे ठेवा. इंदिरा गांधीच्या काळामध्ये आणीबाणी होती, बरोबर आहे, पण ती आणीबाणी आम्हाला दिसत होती. आताच्या मोदीच्या काळात जी आणीबाणी आहे ती अदृश्य आणीबाणी आहे, न दिसणारी आणीबाणी आहे. महत्वाची ज्या संघटना आहेत, संस्था आहेत, त्या संस्थेला वेठीस धरायचं आणि त्या संस्थेमार्फत आमच्यासारख्याला भीती दाखवायची आणि ही लोकसभेची इलेक्शन एकतर्फे कसं होईल असा त्यांनी घाट घातला होता. पण भाजपच्या दुर्दैवानं देशामध्ये परिवर्तनाचे लाट मोठ्या प्रमाणामध्ये आणि ह्यांना बीजेपीच्या लक्षात आलंय की आपल्या पायाखालची वाळू घसरू लागले. जसं संजय काका झाले तशी त्यांची अवस्था झालेली आहे. त्यामुळे त्यांनी पक्षाच्या पक्ष फोडायचा उद्योग चालू केला. ईडीची भीती दाखवायला लागली. तुम्हाला पक्ष फोडायची काय गरज होती? त्या दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला जेलमध्ये टाकून इलेक्शन घ्यायची काय गरज आहे? म्हणजे जी अशी माणसं आहेत बोलणारी त्यांना जेलमध्ये टाकायचं, यांचं तोंड बंद करायचं आणि मग काय प्रचारामध्ये एकाच बाजूला TV channel वगैरे दाखवायचं, अशा पद्धतीचं हुकुमशाहीचं राजकारण चालू आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.